मुंबईच्या लोकांना कोणी अक्कल शिकवायची गरज नाही.
की नवी मुंबई म्हणजे ताजमहाल आहे साहेब, ही शोकांतिका आहे. या ठिकाणी नवी मुंबई म्हणजे खूप असं काही वातावरण त्यांनी तयार केलं होतं की नवी मुंबई म्हणजे ताजमहाल आहे साहेब, ही शोकांतिका आहे. नवी मुंबई म्हणजे ताजमहाल नाही, दिसण्यापुरतं फक्त आहे. प्रचंड अशा समस्या ह्या नवी मुंबईमध्ये आहेत. 3-3 दिवस पाणी नसतं.
आता तुम्ही मगाशी म्हटलं तर कोणी काय म्हणत या गावात पाणी नाही, त्या गावात, अरे पाणी आमच्या गावात चोरून नेलं. नवी मुंबईचं पाणी कुठं चोरून नेलं ते तर बघा, तपास करा आणि चोरलेलं पाणी परत द्या. नवी मुंबईमध्ये पाण्याची कमतरता होणार नाही. आणि नवी मुंबईच्या लोकांना कोणी अक्कल शिकवायची गरज नाही, कारण नवी मुंबई गेली 25 वर्ष घरपट्टी पाणीपट्टी न वाढवलेलं शहर आहे. आणि then to नवी मुंबईचा शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा, घनकचरा, गार्डन, मैदान, नवी मुंबई तुमच्यापेक्षा 100 पट पुढे आहे. चला.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.